नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्र, आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस आणि आता सायंकाळचे सात वाजून वीस मिनटं झालेले आहेत. शेतकरी मित्र, उद्या दिनांक एकोणतीस मार्च व परवा दिनांक तीस मार्च या पुढील दोन दिवसामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला असून सोबतच काही जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या लाटेचा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या पुढील दोन दिवसामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस व एका दोन ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने वर्धा, नागपूर आहे, सोबतच भंडारा आहे, गोंदिया आहे. या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासोबत आपल्याला वादळी स्वरूपाचा पाऊस पुढील दोन दिवस प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोबतच चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. सोबतच नांदेड, लातूर आहे, धाराशिव, सोलापूर आहे, सांगली साईडचा काही भाग आहे, सोबतच बीड साईडचा काही भाग आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच बुलढाणा, अकोला आहे, इकडे नांदेड, हिंगोली, यवतमाळचा काही भाग आहे. या भागामध्ये आपल्याला उष्णतेची लाट सुद्धा प्रामुख्याने बघायला मिळू शकते. तसंही आपल्याला मागील गेल्या दोन तीन दिवसापासून आपल्या राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये तापमानामध्ये वाढ झाल्याचं वृत्त बघायला मिळत आहे. अशामध्येच पुढील दोन दिवस आपल्या राज्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस व उष्णतेची लाट आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळणार आहे.